भारताचा ७८वा स्वातंत्र्य दिन राहुरी शहरासह तालुक्यातील शासकीय व निमशासकीय कार्यालय, शाळा व महाविद्यालयात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राहुरी येथील तहसील कार्यालयाच्या आवारात तहसीलदार नामदेव पाटील यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण करण्यात आले. १५ ऑगस्ट हा संपूर्ण भारत देशात स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करण्यात येतो. १५ ऑगस्ट १९४७ या दिवशी ब्रिटिश वसाहतीवादी सैन्याने भारतीय भूमी सोडली आणि भारतीयांना स्वतंत्र राष्ट्र स्थापन करण्याची शक्ती दिली. या व्यतिरिक्त १४ व १५ ऑगस्ट १९४७च्या मध्यरात्री ब्रिटिश भारताची भारत आणि पाकिस्तानमध्ये फाळणी झाली. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात एक महत्त्वपूर्ण टप्पा होता. म्हणून भारतात १५ ऑगस्ट हा राष्ट्रीय सण म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. या ७८व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त राहुरी शहरासह तालुक्यातील विविध भागातील शासकीय व निमशासकीय कार्यालय, शाळा, महाविद्यालय आदी ठिकाणी विविध मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तहसील कार्यालयाच्या आवारात सकाळी ९ वाजता तहसीलदार नामदेव पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. शहरातील विद्यामंदिर शाळेतील विद्यार्थिनींनी राष्ट्रगीत म्हटलंय. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे यांच्या नेतृत्वात पोलीस पथक व गृहरक्षक पथकाच्या वतीने तिरंग्याला सलामी देऊन पथसंचलन करण्यात आलंय. याप्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी, पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील, आसिफ शेख, गटविकास अधिकारी वैभव शिंदे, नगर परिषदेचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे, गृहरक्षक दलाचे समादेशक आरिफ इनामदार आदींसह ज्येष्ठ नागरिक व स्वातंत्र्य सैनिक, रिपब्लिकन सेनेचे कार्यकर्ते व परिसरातील महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
माझे नाव पोलीस कॉन्स्टेबल दीपक रामदास फुंदे. आज भारताला स्वातंत्र्य मिळून 77 वर्ष पूर्ण झालेले आहे. त्यामुळे सर्व भारतीय नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच आमचे पोलीस नाईक राजेंद्र नागरगोजे यांना पोलीस हवालदारपदी बढती मिळाल्याने त्यांचे खूप खूप हार्दिक अभिनंदन.
मी police head constable Babasaheb Bhaga Shelke, Rahuri police station. Rahuri police स्टेशनच्या वतीने भारताला स्वातंत्र्य होऊन 77 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल व 78व्या वर्षात पदार्पण केल्याबद्दल सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
जय हिंद. मी API Ravindra Narayan Pingale, Rahuri police station, जिल्हा अहमदनगर. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या 78व्या वर्धापन दिनानिमित्त तमाम भारतीय बंधू भगिनींना राहुरी पोलीस स्टेशनतर्फे तसेच अहमदनगर जिल्हा पोलीस दलातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि.